Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
जागतिक कुस्ती स्पर्धेसाठी प्राध्यापक दिनेश गुंड यांची निवड. जागतिक कुस्ती संघटनेच्या वतीने क्रोएशिया युरोप येथे होणाऱ्या जागतिक मानांकन कुस्ती स्पर्धेसाठी प्राध्यापक दिनेश गुंड यांची भारतीय कुस्ती संघटनेच्या समितीकडून निवड करण्यात आली. पॅरिस ऑलिम्पिकच्या दृष्टीने अतिशय महत्वाची अशी ही स्पर्धा दिनांक 9 ते जानेवारी 14 या कालावधीत क्रोएशिया जाग्राब येथे होणार आहे. प्राध्यापक दिनेश गुंड हे जागतिक कुस्ती संघटनेचे प्रथम श्रेणीचे पंच असून ही त्यांची 57वी आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धा आहे. आजपर्यंत त्यांनी अनेक आशियाई, जागतिक, विश्वचषक तसेच ऑलिम्पिक पात्रता स्पर्धेत तांत्रिक अधिकारी म्हणून काम केले आहे. 100हून अधिक राष्ट्रीय स्पर्धा आणि 57 आंतरराष्ट्रीय स्पर्धा अशी कामगिरी करणारे महाराष्ट्रातील ते एकमेव तांत्रिक अधिकारी आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.